मित्रांनो, आपण आता एक भावगीत ऐकूया. चला तर मग लक्ष द्या. संसाराच्या तुरुंगामध्ये कैद तुला झाली रे, संसाराच्या तुरुंगामध्ये कैद तुला झाली रे. भोळ्या खुळ्या जीवा आता तूच तुझा वाली रे, तूच तुझा वाली. भोळ्या खुळ्या जीवा आता तूच तुझा वाली रे, तूच तुझा वाली. खोटी माया खोटी ममता, जो तो आहे स्वार्थापुरता. खोटी माया खोटी ममता, पांडुरंग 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 पांडुरंग. खोटी माया खोटी ममता, जो तो आहे स्वार्थापुरता. नको धीर सोडू वेड्या, नको धीर सोडू वेड्या, हवस आता झाली रे. भोळ्या खुळ्या जीवा आता तूच तुझा वाली रे, तूच तुझा वाली. संसाराच्या तुरुंगामध्ये कैद तुला झाली रे, संसाराच्या तुरुंगामध्ये कैद तुला झाली रे. भोळ्या खुळ्या जीवा आता तूच तुझा वाली रे, तूच तुझा वाली. भोळ्या खुळ्या जीवा आता तूच तुझा वाली रे, तूच तुझा वाली.